दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर अपक्ष उमेदवार विशाल पाटील अ, निवडून आलेले आहेत, काय सांगाल?
नाही, लोकांचा उत्तम प्रतिसाद आणि विशाल पाटलावर झालेला काँग्रेस पक्षातून अन्याय आणि जिल्ह्याच्या राजकारणामध्ये जे वरिष्ठ नेते आहेत त्यांनी केलेला अन्याय, त्याच्यामुळे जनतेची प्रचंड सहानुभूती विशाल पाटलाला मिळाली. त्यामुळे विशाल पाटील हे प्रचंड मतानं निवडून आलेले आहेत. दुसरी गोष्ट असं आहे की संजय काकासारखा दहा वर्षे खासदार असलेला माणूस, त्याचाही तोल गेलेला आहे इलेक्शनमध्ये आणि नको ते बोलल्यामुळं त्याचाही फटका संजय काकाला बसलेला आहे. संजय काकाची भाषा जी होती इलेक्शन झाल्यानंतरची सुद्धा, ते गुरमीची भाषा होती, अहंकाराची भाषा होती. हे जनतेला न पटल्यामुळं विशाल पाटील निवडून आले, संजय काकाचा पराभव झालेला आहे.
अ, संजय काकांनी असं काही वक्तव्य केलं होतं की वि- व्याजासकट हिशोब घेऊ, असं देखील काय वक्तव्य केलं त्याबद्दल काय मत?
नाही, निवडणुकीच्या नंतर त्यांनी व्याजासह हिशोब घेऊ असं म्हणलेले होते, परंतु आम्ही दुष्काळी फोरम आणि काही निष्ठावंत कार्यकर्ते यांनी व्याजासह त्यांचा हिशोब पहिल्यांदाच चुकता केलेला आहे आणि ते निकालावरून आपल्याला सिद्ध होते की तुमचा हिशोब तो आम्ही पुरा केलेला आहे, आमचा हिशोब पुरा करायला अजून.